प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कबीरवाणीमध्ये आज पुन्हा आपण भेटूयात आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सरांना. सर नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सरांच्या कबीरवाणी या पुस्तकावरतीच हा कार्यक्रम आधारित आहे. आजची कबीरवाणी काय आहे ते पाहूयात. साधो ब्रह्म अलक्ष दिसाया, जेव्हा स्वरूप स्वतः पहाया. बीजामध्ये वृक्ष दिसे ते वृक्षामध्ये छाया. नभात जैसे शून्य भासते शून्य अनंत आकार. नि अक्षरातुनी अक्षर जैसे अक्षरातुनी क्षर विस्तार. जैसे रवितुनी किरण येतसे किरणातुनी प्रकाश. परम आत्मा जीव ब्रह्मते जीवनातुनी श्वास. श्वासामध्ये शब्द पहा अन अर्थ वसे शब्दात. ब्रह्म जीव आहे आणि जीव ब्रह्म, ब्रह्म आणि जीवामध्ये परमात्मा दिसतो, त्याची आभा दिसते. तर काय सांगतो हा कबीरांचा दोहा?
आपल्या भारतीय दर्शनशास्त्रामध्ये माणूस, जीव, परमात्मा या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये आपण एका विराट चैतन्याचे एक अंश आहोत अशी माणसाची भावना आहे. आणि मग तो मनुष्य म्हणतो की त्या माणसामध्ये ब्रह्म आहे. पूर्ण ज्ञान झाल्यावर त्याला असं वाटतं की अरे दुसरं तिसरं ब्रह्म कुठे आहे, हे माझ्याकडेच आहे. पण हे कळायला खूप उशीर लागतो. कबीर सांगतात की पहा, वटवृक्षाचं बीज छोटंसं मोहरी इतकं असतं. जे ज्ञानी आहेत त्यांना माहीत असतं की हे बीज जर जमिनीत रुजलं तर याच्यामधून विराट वटवृक्ष तयार होईल आणि विराट वृक्ष वटवृक्ष तयार झाल्यावरती त्याची छायाही सगळ्यांना मिळेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता बीज तितकंच आहे, छोटं आहे, मोहरी एवढं आहे, पण त्याचा विस्तार फार मोठा आहे.
हम्म, हम्म.
किंवा हे जे सगळे विस्तार आपण पाहतात त्याचा अंश फार छोटा आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज जे म्हणत होते की अणुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा, की तो अणुरेणूहून लहान आहे पण तो आकाशा एवढा आहे, तो विस्तार आहे, तो आकार आहे.
हम्म.
आणि हा जो विस्तार आणि आकार तो समजून सांगण्याकरता हे सगळं सांगतात की ह्या कशा गोष्टी सृष्टीमध्ये क्रमवारीनं होत असतात आणि यातूनच आपल्याला सगळं मिळतं. आता आपण म्हणतो की परमेश्वर कसा आहे तर निर्गुण आणि निराकार.
म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या, निर्गुण म्हणताना गुण नाही असा म्हटलं आहे, आकार निराकार म्हणताना आकार नाही असं म्हणलेलं आहे.
हं.
म्हणजे ज्याच्या वर्णनामध्ये गुणही येतो, आकारही येतो, पण हे नाही हे सांगण्यात येतं. तर हे कळण्याची भाषा फार अवघड आहे आणि म्हणून कबीर ती सोपी करून सांगतात की हे एकमेक विरोधी नाहीत, याच्यातूनच, या छोट्या अंशातूनच आकार घडत असतो आणि निराकारही होत असतो. हीच गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये छोट्याशा बीजातून वटवृक्ष, वटवृक्षातून छाया ही निर्माण होत असते. आणि याच्याकडे लक्ष द्या, कारण आकार आहे म्हणून निराकार शब्द आहे. आकारच नसता तर निराकार कसं असतं? गुण आहेत म्हणून निर्गुण आहे, हे नसतं तर कसं असतं?
निर्गुण आहे. हं.
तर ही जी माणसाची सांगण्याची जी पद्धत आहे, जी शैली आहे पटवण्याची आणि सांगण्याची, त्याच्यामध्ये कबीर सांगतात की हे सगळं एक आहे आणि माणसाला स्वतःमध्ये पाहणं हे महत्त्वाचं आहे, माणसाची चेतना ओळखणं हे महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
आणि याच्याकरता त्याच्या लक्षात असं येईल की जेव्हा तो शोधेल तेव्हा त्याचा शोध स्वतःकडेच येईल की हेच मला करायचं आहे आणि हेच तुम्हाला सर्व लोकांना सांगायचं आहे.
सरांनी सांगितलं तसं आपल्यातला ब्रह्म ओळखा, आपल्यातलं विराट विशाल चैतन्याचं रूप जे आहे स्वतःच्या मनामध्ये ते ओळखा आणि कार्य करा, हीच आजची कबीरवाणी सांगते. सर, आज आपण इथे आलात आणि खूप छान साध्या शब्दात पण खूप मौलिक माहिती सांगितली, त्याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद.
नमस्कार. कबीर असं म्हणतात, जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तरवार का, पडा रहन दो म्यान.
तर कबीर म्हणतात त्यावेळी की तुम्ही कुणाची जो साधू आहे, जो ज्ञानी आहे, त्याची जात विचारू नका, फक्त ज्ञान विचारून घ्या की तो काय सांगतो, त्याच्याकडे काय आहे.